ती युट्यूबला टाकते दीदी.
आमचा बाबा झाला ना व्हायरल रसावाला.
कोणता?
हा एक रसवाला म्हातारा बाबा.
तुला सगळं एकच घाट सोडतो.
ती नाही कंडाक्टर.
कुणाचं लेकरू रडतंय का पाण्यात?
ते
राहू दे.
अरे काय भयाला तुला ते
ते लाल शर्टवाली आहे ना, तूच आहेस.
राणी होती नी जण.
होती की दबा रोज होती, पुन्हा गेली की.
ते नाही, इकडे घे, इकडे घे दोन्ही पण. आणि त्याला हळदी कुंकू लावायचं का? टाकणार दाब. हा ना, हे वळील ना.
सोडायचं का आता ते हळकुंड?
नाही, असंच ना.
कशी लावली हो?
नाही, असंच असतं.
नाही लाव की त्यांना ती.
काय म्हणायला लागतं?
पाळणा म्हणणारी कुणी येऊस तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळलं दाव काय
नंदा सांगते, नंदा मन.
तुझ्या
आणि काय
आणि काय राहतं दे.
बांधला गवताचा बारा, चल माझ्या बापाच्या तिनं म्हणावं लागतं, चला माझ्या बापाच्या दारात.
माझ्या मागे.
बस झालं.
काय म्हणायचं तिनं आता?
आता
मग
नाही, पण ते गुंडाळ्या मग असतं.
ह्या गवताचा भारा.
चला माझ्या बापाच्या दारात.
चला माझ्या बापाच्या दारात.
हे बांधव.
आणि त्याला बांधा.
अजून काय आणायचंय का बांधायला? बांध ना त्या अगोदर की.
काही बी, काही बी. हे पहिलंच आहे ना परत. जुनी
आपण नव्हतं बाई केलं.
फोटोग्राफर.
गाणं म्हणणार कोणी आहे? पाळणा म्हणणार त्याला बोलवा.
मग आता ना तिला कुंकू लावून पदर घाला.
म्हणा ते ह्यांना येत असेल की
ती वहिनी आल्या का सोबवानी त्या?
काय गमत आहे ग तुमची?
ए, या सोबवानीला.
ती पुन्हा ते
ते ठेवलं आता तिला बांधलं. नाही, अंगठी असले चांगले अंगठी.
काय डोकं?
काढली अंगठी.
उरका बरा बरा म्हणजे दिवस.
हा, पटकन उरका.
ओवाळा बाय पाच जणी.
अण्णा, तुम्ही खाली आणा, तुमचे पाहिजे ते फक्त व्हिडिओ.
खाली बसा मामा, तिथं त्यांच्या मागे.
बस.
इथं बसा खुर्ची, मध्ये बसा उलट.
तिथे दोन खुर्च्या टाका, खुर्च्या. तिथे दोन खुर्च्या टाक तिथे.
कुठं दिसते तर पाय काय होते? हा, तोंड दिसत नाही.
नाही दिसतंय, बरोबर दिसतंय.
ओवाळ मग तुम्ही
सात ववाळा मग काही नाही.
तुम्ही दोघींनी ओवाळले ना, हे तिघी झाले.
पुरे आहेत ना.
कशाला इशूला घेते तू?
हा, आहे की.
आज तिकडे तुळजापूरला तिकडे गेलतेत ना, मी तिथेच थांबले.
मी तर उडी मारली कुठं तरी. पोरीनं बघ मला हळद लावली कुठं.
वाडीची गेलती.
बाई नाही, आई नाही, बाप नाही.
हळद घालवली असेल ना वाटीत.
त्याच्यात नाही लावला हळदी कुंकू.
त्याला हळद कुकू लावा ना, मला की पाळणा. त्यांना माहिती नाही का काय गं? बघ की. त्या बाईचं.
कुणी लावलं?
कुठे गेली ती?
पाळणा कुठे आहे?
श्रेया इकडे.
बाळ माझं बाळ बाळ तुमचं बाळ आणलंय घरचं. तुमचं बाळ आणलंय.
अशी बोलली महादेव भीमा
बोलतो.
आपुल्या घरात
श्रेया.